अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. जेव्हाही आपण परमेश्वराची भक्ती करत असतो, मग ते पारायण असो, उपासना असो, मग ते स्वामीचरित्र सारामृत असो, अगदी दुर्गा सप्तशती ग्रंथ असो, नवनाथ पारायण असो किंवा गुरुचरित्र ग्रंथ असो, सगळ्या सेवा करत असताना किंबहुना नित्यसेवा करत असतानाही आळस येणं, कंटाळा येणं, सेवा करू वाटणं, म्हणजे सेवा न करू वाटणं, त्यामागचं काय कारण आहे नेमकी तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. सगळ्यात आधी प्रत्येक जण जेव्हा उपासना करत असतो, देवाची पूजा करत असतो, तेव्हा एकदा की कुठलाही ग्रंथ हातात घेतला तर मनात 100 विचार येतात आपल्याशी गप्पा मारायला, आणि ते विचार आले की आपणही त्या विचारांशी गप्पा मारत बसतो आणि जे काही पठण करत आहेत त्याच्याकडे लक्ष लागत नाही किंवा अगदी पठण करत असतानाही आपण थांबतो आणि आलेल्या विचारांशी गप्पा मारत बसतो. आता त्या विचारांशी गप्पा मारत बसणं म्हणजे काय, आता समजा मी एखादा ग्रंथाचं माझ्याकडे पारायण चालू आहे किंवा अगदी मी नित्यसेवा करत आहे, अचानक मला आठवलं, अरे हा माझी मैत्रीण मला एकदा काहीतरी बोलली होती, मग मी ते पारायण वाचून सोडून देईल, मग मला ते आठवतं, मग ती मला असं बोलली होती, मग मी ना तिला हे बोलायला पाहिजे होतं किंवा असं एक्सेट्रा एक्सेट्रा. खूप जास्त मनात असे संभ्रम निर्माण होतं आपल्या, आणि मग आपण काय करतो, त्या विचारांशी गप्पा मारत बसतो. किंवा कधी पण आपण असं तर आपल्या मनात भयंकर विचार चालू असतात, आपली मनाचा वेग हा इतका इतका फास्ट असतो की आज इथे तर लगेच मी माझ्या कुठल्या तरी देशात जाईल किंवा मी लगेच अक्कलकोटला जाईल. आता हे चांगले विचार येणं सुद्धा महत्त्वाचं आहे, पण कधी कधी असं होतं की प्रचंड वाईट विचार येतात. आता कधी कधी वाईट विचार येणं म्हणजेच काय की पारायण करत आहोत, देवाबद्दलच वाईट विचार येणं, आपल्या जवळच्या मैत्रिणींबद्दल, मित्रांबद्दल, फॅमिली मेंबरबद्दल वाईट विचार येणं किंवा आपल्या स्वतःबद्दल वाईट विचार येणं, कधी नव्हे ते असं काहीतरी वाईट आपल्या मनात येतं की असं जर काही झालं तर मनात एकदम म्हणजे तो विचारांशी इतकी गुंतागुंता वाढते की आपण त्याच्यात काय म्हणतो ना, आपलं मन त्याच्यात एकदम रमून जातं आणि त्याच विचारांशी आपण गप्पा मारत बसतो. तर हे बऱ्याच वेळा घडत असतं. आता या मागचं कारण काय आहे ते आपण बघूया. लक्षात घ्या, आपण जेव्हा जन्माला येतो काही ना काही ऋण फेडण्यासाठी येतो. आता काही लोक म्हणतील मागचा जन्म काय आहे, तुम्हाला कोणी सांगितलं? तर आपण जेव्हा पत्रिका बघत असतो तेव्हा त्या योनीमध्ये दिलेलं असतं, योनी एक असतं, त्याच्यामध्ये आपला मागचा जन्म कुठला असतो हे सांगितलेलं असतं. म्हणजे काय की ज्योतिषशास्त्रानुसार सुद्धा आणि अगदी श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र जेव्हा आपण पठण करत असतो तेव्हा त्याच्यामध्ये सुद्धा याचाच उल्लेख केला आहे की एखादा व्यक्ती, एखादा प्राणी, एखादा मनुष्य तुमच्या जवळ का येतो, कारण त्याचं आणि तुमचं मागच्या जन्माचं काही ना काही ऋणानुबंध असतात. म्हणजेच मागचा जन्म हा आहे. अगदी संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथामध्ये पण तेच सांगितलं आहे की जन्माला येतो तेव्हा ऋण फेडण्यासाठी आपला जन्म झाला आहे. मग कुणीतरी आपल्याला फसवतो, आपण कुणाला तरी फसवतो आणि मग तेच असतं. आता जर मी मागच्या जन्मात जर कोणाला तरी फसवलं असेल तर ह्या जन्मात तो मला फसवेल आणि मग परत मी त्याचा सूड काढेल, मग परत माझा जन्म होईल. म्हणून सगळ्यात आधी तर लोकांना माफ करायला शिका, कारण त्याने काहीतरी केलं आहे, मग तो सूड काढण्यासाठी मी काहीतरी करेल आणि मग मी काहीतरी करत असेल तर मला परत तो जन्म मिळेल. आणि मला तरी वाटतं की हा जन्म दिला आहे चांगले कर्म करण्यासाठी दिला आहे. आणि अगदी मनात जेव्हा वाईट विचार येतात तर हे षडरिपू ठाम मांडून बसलेले आहे, जे तुम्हाला चांगलं काम करू देत नाही, जे तुम्हाला कुठलंच म्हणजे सेवा असो किंवा चांगले कर्म असो ते तुम्हाला करू देत नाही. आता याचं सगळ्यात मोठं कारण आहे पितरांचं. होय, गुरुमाऊली नेहमी सांगत असतात की तुम्हाला तुमच्या गुरूंच्या पण आधी तुम्हाला तुमच्या पितरांची सेवा करायची आहे. आता आपलं म्हणाल तर आपल्याला सगळंच दोन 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 मिळालं आहे, आपल्याला आडनाव पण दोन लागलेलं आहे. आधी आपण आपल्या वडिलांचं नाव लावायचो तर आधी आता आपण आपल्या नवऱ्याचं नाव लावतो, पण आपण जेव्हा आपल्या सासरी येतो तेव्हा आपल्याला आपल्या माहेरचे पण दोष घेऊन येतो. म्हणजेच काय, जर तुम्हाला पितृदोष असेल तर तो माहेरचा पण लागतो, सासरचा पण लागतो. आता हे पितृदोष इतके म्हणजे भयंकर असतात की कुठलंच काम तुमचं होऊ देत नाही. सगळ्यात आधी तर थोडासा काय म्हणतो ना, विषांतर होईल तरी सुद्धा आज असे बरेच घर आहे की ज्या घरात मुलगा बापाला मारतो, मुलगा आणि बापाचं पटत नाही, मुलाचं आणि आईचं पटत नाही, घरात वारंवार भांडणं होतात, त्याच्यात बरोबर सगळ्या रिपोर्ट चांगले आहे तरी संतती समस्या आहे, मुलगा देखणा आहे, मुलगी देखणी आहे, चांगलं लाखात पॅकेज आहे तरीही लग्न जमत नाही, तर हे कुठेतरी तुमच्याकडे पितृदोष आहे आणि त्याच कारणामुळे तुमच्याकडे पैसा संपत्ती असूनही तुम्हाला सुख मिळत नाही, तुमची कामं मार्गी लागत नाही आणि मेन म्हणजे सेवा करत असताना असंख्य विचार तुमच्या मनात येतात. तुम्ही कितीही ठरवलं की नाही मला त्या विचारांशी गप्पा मारायच्या नाहीये, मला सेवेकडे लक्ष द्यायचं आहे, तरीही जे मनात विचार येतात मग यांना जर बाहेर काढायचं असेल तर तुम्हाला पितरांची सेवा करणं महत्त्वाचं आहे. आता पितरांची सेवा म्हणजे खूप काही करणं अजिबात नाही. पितरांची सेवा ही पितरांसाठी करायची असते, त्यांच्याकडनं गडगंज मिळावं म्हणून नाही, कारण ऑलरेडी आपण जन्म घेतला आहे, त्यांच्यामुळे हे काही सुख आपण आपल्याला मिळालं आहे, मग त्यांची जमीन असो, त्यांचं घर असो, त्यांचा पैसा असो, त्यांचं सोनं असो, हे मिळालं आहे, पण आपलंही त्यांना खूप काही देणं लागतं. त्यांचा मृत्यू आता ज्यांनी कोणी गरुड पुराण ऐकलं आहे त्याच्यातही मृत्यूनंतरचा आत्म्याचा प्रवास कसा असतो याचं मार्गदर्शन केलेलं आहे. म्हणून त्यांचा जो काही प्रवास चालू आहे त्यांना त्या प्रवासासाठी माझ्याकडनं त्यांना सेवा, माझ्याकडनं मदत, मग ती काय करू शकता तर रोज देवाची देवपूजा करण्याच्या आधी तुम्हाला पितरांची उपासना करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. पितरांची सेवा काय करायची तर आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये पितृस्तुती स्तोत्रम आहे, जे तुम्हाला दररोज पठण करायचं. गेले 2 वर्ष झाले मी पठण करते, कारण माझ्याही मनात गुरुचरित्र पारायण करताना प्रचंड होणारे चिडचिड, मनात असंख्य विचार, मी कितीही ठरवलं की नाही करायचं, मी नाही करायचं, मी इतकं कॉन्सन्ट्रेशनने वाचायचे तरी सुद्धा ते घडत नव्हतं.
पण आता टचवूड महाराजांच्या कृपेने येणारे विचार ना ऑलमोस्ट नाहीच आहे, म्हणजे येतच नाही. का तर आता हा पितृदोष आहे म्हणून नाही, पण आपणही त्यांचं देणं लागतो. मग सासरचा असो किंवा माहेरचा असो, त्यांच्यासाठी सेवा करणं महत्त्वाचं आहे आणि जो करत असतो त्याला अनुभव येतो. आता तुम्हाला सेवेचं सांगते बघा. आता सेवेचं काय आहे तर पितृस्तुती स्तोत्रम रोज तुम्हाला पठण करायचं आहे. ते कसं पठण करायचं तर घरातल्या दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला बसायचं आहे. पितरांचं आसन वेगळं असतं, जे देवाचं आसन असतं ते पितरांच्या सेवेला वापरायचं नाही. मासिक धर्मसुद्धा पिटाळ असेल तर तुम्हाला सेवा करता येणार नाही, पण एरवी तुम्ही सेवा करू शकता. सकाळी उठून आपली आंघोळ झाली, देवपूजा करण्याच्या आधी आधी पितरांची सेवा करायची, छान पैकी आसन टाकायचं, ती सेवा करायची. आसन अशा ठिकाणी ठेवायचं की त्याला हात लागणार नाही आणि मग हात पाय धुवायचे आणि मग बोलायचं. थोडक्यात काय, तुम्ही पितरांचं आसन हातात घेतल्यापासून ते अंथरण्यापासून वाचायचं आहे, म्हणजे आपल्याला जे काही पठण करायचं आहे ते तुम्हाला सांगितलंय पितृस्तुती स्तोत्रम, ते वाचून झाल्यावर त्याची घडी घातल्यावर हात पाय धुवायचे आणि मगच बोलायचं. थोडक्यात काय, आपल्याला जेव्हा आपण बसतो तेपर्यंत पूर्ण सेवा होईपर्यंत हात पाय धुईपर्यंत कोणाशी बोलायचं नाही. हा एक नियम आहे जो तुम्हाला पाळायचा आहे. ते करून झालं मग तुम्ही बिनधास्त तुम्ही देवाची सेवा करू शकता. आधी पितरांचा मान आहे, पितरांची सेवा करणं महत्त्वाचं आहे. मग तुम्ही नित्यसेवा, देवांची उपासना, देवपूजा हे सगळं तुम्ही करू शकता. आणि पितरांची सेवा कोणीही करू शकतं, स्त्री पुरुष मुलगा मुलगी कोणीही करू शकतो. बघा, नारायण नागबली करणं इतका वेळ नाही आहे, इतका पैसा नाही आहे, पण जो कोणी पितरांची पितृस्तुती स्तोत्रम ही सेवा रोज करतो त्याच्या असंख्य अडचणी आपोआप कमी होतात, नक्कीच त्याचा अनुभव येतो. आणि त्याच्याबरोबर जसं आपलं काय होतं माहिती का, का बुवा अक्षयतृतीया आली की आपल्याला पितृ म्हणजे आपले जे काही पितर आहेत ते आपल्याला आठवतात. त्याच्याच बरोबर जेव्हा पितृपक्ष होतं मग 15 दिवस एवढं ते आपण पितरांचं करतो, वर्षभर तुम्ही कोण मी कोण मी तुम्हाला ओळखत नाही असं होतं. मग मला सांगा, जर ज्यांनी तुमच्यासाठी इतकं केलं ते तुमच्याकडनं तर अपेक्षा करतीलच ना. आपणही करतो की नाही, आपण कुणाला 1 रुपया दिलं तर त्याच्याकडनं 10 रुपयाची अपेक्षा करतो आपण, मग ते का नाही करणार? आणि त्यांची अपेक्षा काय आहे की त्यांच्यासाठी सेवा करायची असते, त्यांचा जो काही प्रवास आहे तर ती एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी असते की आज जो काही उपभोग मी घेत आहे हे तर खरं त्यांची पुण्याई आहे. हे झाल्यावर पंचमहायज्ञ, नाव ऐकलं आहे पंचमहायज्ञ, रोज 5 महायज्ञ तुम्हाला करायचे आहे. त्याच्यासाठी अतिशय सोपं आहे, त्याला तर काही कुठलं मंत्र स्तोत्र काही म्हणायचं नाही. सकाळी उठलं की प्रत्येकाच्या घरात तूप असतं, छोटासा कागद घ्यायचा, तो त्याला थोडंसं तूप लावायचं, तो अग्नीला जाळायचा, तो तिथे झालं अग्नीला नैवेद्य, तर तो झाला अग्नीचा यज्ञ. दुसरा येतो, घरात प्रत्येकाच्या मुंग्या असतात तर थोडंसं मुंग्यांना 1-2 दाणे साखरचे, 1-2 दाणे म्हणते मी तुम्हाला, 2-4 दाणे साखरेला द्यायचे, तो झाला दुसरा यज्ञ. तिसरा, रोज चपाती करत असताना एक कावळ्याची चपाती काढायची, एक गायची चपाती काढायची. कावळा आणि गाय, आता भलेही शहरामध्ये कावळा येत नाही, गाय येत नाही, तरी पण त्यांच्या नावाने ती काढायची. कुठला ना कुठला पक्षी येऊन खाऊन जातं. कावळ्याने नाही खाल्लं तर कुठला ना कुठला पक्षी येईल, गायने नाही खाल्लं तर कुठला ना कुठला प्राणी येऊन खाऊन जाईल. ते एक नियम लावायचं.
हे झालं. आता तुमच्या घरात कोणीही आलं, अगदी लहान बाळ आलं, त्याला चॉकलेट बिस्किट द्या, किंवा एखादी व्यक्ती आली त्याला न खाता न पाणी घेता किंवा न चहा घेता त्याला जाऊ नका देऊ. साधे सोपे आहे. आता कधी कधी मी माझं सांगते बरं का, कधी कधी एखादा यज्ञ माझ्याकडनं स्किप होतो की आता समजा आज कोणीच आलं नाही माझ्या घरी, आमच्या कामाला नाही पण गावाला गेले, मग आज कोणीच नाही आलं, मग ते स्किप राहतं. पण कधी ना कधी जेव्हा कोणीतरी येतं तेव्हा मी आठवणीने त्या गोष्टी देण्याचा प्रयत्न करते की माझ्या घरातून कधीही कोणी न खाता न पिता जाणार नाही याची मी काळजी घेते. तर हे 4-5 म्हणजे हे 5 पंचमहायज्ञ आहे जे तुम्हाला करायचं आहे. आता मासिक धर्मात तर तुम्ही पितरांची सेवा करू शकत नाही, पण हे पंचमहायज्ञ जर तुम्ही तंतोतंत पालन केलं तर तुम्हाला खरं सांगते नारायण नागबली करायची पण वेळ येत नाही. नारायण नागबली दर 3 वर्षाने करायची असते, पण जर तुम्ही पंचमहायज्ञ केलं आणि हे जर सातत्य ठेवलं तर तुम्हाला नारायण नागबलीची सुद्धा गरज पडणार नाही. प्रखरातला प्रखर पितृदोष सुद्धा महत्त्वाचा असतो आणि त्यानेच खूप जास्त अडचणी निर्माण होतात. आता आम्हाला जर वैयक्तिक सांगायला गेलं किंवा कुठला मोठेपणा नाही हा, तरी पण वैयक्तिक सांगायला गेलं तर दर अमावस्येला दान धर्म करणं महत्त्वाचं आहे. पितृपक्षात सर्व पितृ अमावस्येला किंवा तुमच्याकडे जेव्हा श्राद्ध असतं तेव्हा त्यांच्या नावाने दान धर्म करणं खूप महत्त्वाचं आहे. आता अगदी 3-4 महिन्यातच पितृपक्ष येणार आहे, तोपर्यंत ना जे काही सांगते ना ते सातत्याने करा, बघा काय फरक पडतो. तुम्ही स्वतः सांगाल की हां कामं मार्गी लागले आहे. मेन म्हणजे हे जे विचार आहे ना, विचारांचं एकदम घरटं तयार झालंय, वाईट विचार, अगदी कुठले पण विचार, तर त्या गोष्टी. आणि मेन म्हणजे अन्नाद्वारे बरेच दोष लागतात. स्वयंपाक करत असताना कितीतरी आपण फोनवर बोलतो आणि फोनवर आपण लोकांच्या गॉसिपिंगच करत असतो. ती तुला असं बोलली, मग तू का नाही बोलली, मग लगेच आपलं म्हणाले बापरे मग तुम्हाला असं बोलली, थांब मी तिला फोनच करते, मग मी तिला असंच म्हणते. नाही, जेव्हा तुम्ही स्वयंपाक करत असता तेव्हा स्वामी चरित्र सारामृत लावून द्या, मंत्र स्तोत्र आरत्या किंवा महाराजांचे भजन लावून द्या. अगदी तुम्ही कुठल्याही परमेश्वराचं करत असाल त्यांचा लावून द्या आणि त्या नामस्मरणात स्वयंपाक करा. स्वयंपाकातले खूप दोष माणसाला लागतात. बघा, आपण जसं खातो त्या पद्धतीने आपण बनतो. जर आपण नकारात्मक ते फोनवर बोलत असताना किंवा अगदी जेवण करत असताना पण आपण निगेटिव्ह थॉटने जर जेवण केलं तर ते सगळं आपलं जाणार आणि आपलं शरीर तेवढं विषारी आणि निगेटिव्ह बनणार. म्हणून सांगते की स्वयंपाक करत असतानाही मनात ते जे काही विचार आले ना त्यांच्याशी अजिबात गप्पा मारायच्या नाही. अगदी सेवा करत असतानाही कितीच नाही. मी जे पठण करते, आपण जेव्हा स्वामीचरित्र सारामृत पठण करत असतो बऱ्याच वेळा ते आपलं पाठ आहे, मग आपण त्या अध्यायामध्ये रमून जायचं की अध्यायामध्ये असं होतं, मग असं घडलं, मग असं आहे, त्याच्यात रमून जा. भगवंताची सेवा करत असताना वाईट विचार येणं किंवा अपशब्द बोलणं किंवा येणं, आपल्याबद्दलही कोणाबद्दलही अश्लील विचार येणं, तर हे दोष असतात जे तुम्हाला सेवा करू देत नाही. पण आपल्यालाही परमेश्वराची सेवा करणं महत्त्वाचं आहे. आणि ह्या जर अडचणी येत असेल तर आवर्जून पितरांची सेवा, पंचमहायज्ञ करणं विसरू नका. बघा कधी कधी असं होतं की कावळा काव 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 करतो, 2-3 दिवस झाले कावळा काव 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 करतो, का करतो? तो संकेत देत असतो. संकेत देणं म्हणजे काय की कावळ्या आता पितृ हे कावळ्यांच्या रूपात येत असतात, तर त्यांना मग दही भाताचा नैवेद्य किंवा तूप भाताचा नैवेद्य किंवा अगदी चपाती ठेवून तर बघा. आता आमच्याकडे अजिबात गाय येत नाही, मग मी काय करते, 2-3 दिवसाच्या ज्या चपात्या ज्या फ्रीजमध्ये ठेवते आणि आमच्या कामवाल्या ताई आहेत त्यांना मी देते की बघ बाई, आता रोज असं व्हायचं की रोज इथून गोठा पण खूप लांब आहे, खरं जाणं जमत नाही. मग कधी कधी मला वाटलं की चला गाय तर नाही पण कुत्रा आला तर पटकन एक चपाती मी त्याला खाली जाऊन देऊन टाकते. थोडक्यात काय करायचं, करायला सुरुवात करायची. एखादा दिवस स्किप होईल तुमच्याकडनं, हरकत नाही, पण मुंग्यांना देणं, घरात कोणाला तरी खाऊ घालणं किंवा काय म्हणजे अग्नीला नैवेद्य देणं, या सगळ्या गोष्टी जर तुम्ही प्रामुख्याने केल्या तर का फरक नाही पडणार? करून तर बघा, फरक पडेल, नक्कीच पडेल. आणि जे काही नकारात्मकतेने ना घर करून ठेवले किंवा भांडण, कटकट, मारामारी, अपशब्द, शिवीगाळ ह्या गोष्टीने जे घर करून ठेवले ना, ते हळूहळू तो दोष, तो त्रास नक्कीच कमी होण्यास मदत होईल. तर चला आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.